नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या तुमच्या TET आणि टेट परीक्षेसाठी एक महत्त्वाचं पुस्तक आपण इथं घेऊन आलेलो आहोत, त्याचाच BOOK REVIEW आज आपण इथं देत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन लेक्चरची तुम्हाला इथं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पुस्तकाची लिंक मिळेल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट पुस्तक परचेस करू शकता. तर पुस्तक जे आहे त्या पुस्तकाचा BOOK REVIEW आपण देत आहोत. तर हे जे पुस्तक आहे क्षीरसागर सरांच्या प्रदीर्घ अनुभवातून आणि व्यासंगी लेखणीतून साकारलेला संदर्भ आहे, जो की समग्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी, MAHA-TAIT आणि समूह साधन केंद्र समन्वयक, ज्याला आपण केंद्र प्रमुख म्हणतो, तर केंद्र प्रमुख भरती परीक्षा आणि येणारी तुमची जी TET परीक्षा आहे या TET परीक्षेसाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. सोबतच आपल्या पब्लिकेशनची अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं, जसं की मराठी शब्दसंग्रह असेल, मराठी इंग्रजी व्याकरण शब्दसंग्रह आहे, महाराष्ट्रातील समाज सुधारक आहे, आधुनिक भारताचा इतिहास आहे. 40 वर्षापासून आपल्या पब्लिकेशनची पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. शेवटी अनुभव मॅटर करतो, लक्षात घ्या. तर MAHA-TAIT व समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख भरती परीक्षा जो तुमचा पेपर पहिला आहे, समग्र शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी, तर याच्यामधले जे विषय आहेत ना लक्षात घ्या, जसं की अभियोग्यता, ज्याच्यामध्ये अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व हा जो भाग आहे हा भाग सहजासहजी कव्हर होत नाही, लक्षात घ्या. प्रॉपर त्याला पद्धतीने कव्हर करावं लागतं. मराठी आणि इंग्रजीचा विषय असा आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला याचे मार्क्स मिळतात, ठीक आहे. तरीही मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण IBPS TCS pattern अनुसार जर तुम्ही विचार केला तर थोडंसं कठीण विचारलं जातं. गणितीय चाचणी, बुद्धिमापन, तार्किक क्षमता जी आहे ते तुम्हाला नवीन नवीन पद्धतीचे क्वेश्चन इथं विचारले जातात. म्हणून आपल्याला इथे काय करायचं आहे, अशा नवीन जे कंटेंट असेल, नवीन जो ट्रेंड चालू आहे त्याच्यानुसार दर्जेदार अशी पुस्तकं आपल्याला एक्झामसाठी वापरायची आहेत. तर या पुस्तकामध्ये आपण जर बघितलं तर बघा, महाराष्ट्र शासनाकडून राज्यातल्या सगळ्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षण सेवक पदांसाठी भरतीपूर्व केंद्रीय निवड परीक्षा पद्धती लागू केली, बरोबर, ओके. त्याची तयारी पण तुमची चालू असेल. आणि याच्या पुढे जर तुम्ही बघितलं ना तर सरांचं हे मनोगत आहे, मी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवते, महत्वाचं आहे. तर यापुढे राज्यातील सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसह, लक्षात घ्या, खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अनुदानास पात्र घोषित केलेल्या, समजून घ्या, प्राथमिक शाळा असतील, उच्च माध्यमिक असतील, माध्यमिक असतील, तर या शाळांमधील शिक्षण सेवकांची जी रिक्त पदं आहेत ना, तर या रिक्त पदांवर भरती करताना सगळ्या उमेदवारांना निवडीची समान संधी मिळाली पाहिजे किंवा मिळावी आणि शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड व्हावी या दृष्टिकोनातून काय केलेलं आहे इथं, शिक्षण सेवकाची भरती अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे करण्याचा मार्ग जो आहे तो या शासन निर्णयानुसार काय केलेला आहे, अनुसरण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. तर हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयानुसार शासनानं शिक्षण सेवकांच्या निवडीसाठी अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा निश्चित केली, जी की तुम्ही दिलेली पण असेल याच्यापूर्वी. आणि विहित घटकांतर्गत कोणते उपघटक येणार आहे, ज्याला आपण सिलेबस डिकोडिंग म्हणतो, तर ते सुद्धा इथं या पुस्तकामध्ये विहित केले. परीक्षा ऑनलाईन घेणे नियोजित आहे आणि प्रस्तुत या परीक्षेमध्ये लेखक म्हणजे आपले जे V.S. Kshirsagar sir आहेत, तर यांचा 40 वर्ष लेखनाचा अनुभव आहे. लक्षात घ्या, गणितीय क्षमता, भाषिक क्षमता, शिक्षण अभियोग्यता, तार्किक क्षमता, 5 विभागामध्ये इथं विषयाची चर्चा केलेली आहे. महत्वाचे मुद्दे आहेत, तक्ते आहेत आणि विद्यार्थी मित्रांना मुळातच काय गरजेचं असतं की विषय समजून दिला पाहिजे, बरोबर. शिक्षकांचं काय काम असतं, विषय सोपा करून देणं, लक्षात आलं. तर इथं तुम्हाला अशा पद्धतीनं हे सगळं मांडून दिलेलं आहे. तर हा सुद्धा संदर्भ ग्रंथ तुम्हाला डेफिनेटली उपयोगी पडेल. पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुमचा जवळजवळ 100% सिलेबस या पुस्तकातून कव्हर होतो. ठीक आहे, पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं तर विभाग पहिला आहे अभियोग्यता, ज्याच्यामध्ये तुम्ही सब टॉपिक करता अवकाशीय क्षमता, कलावड, समायोजन, व्यक्तिमत्व. ओके, तर याच्यामध्ये आता हे जे थेरॉटिकल कंटेंट आहे, थेरॉटिकल कंटेंट पण तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय असतं, जेव्हा तुम्ही थेरी करताना तर ती थेरी तुमची कितपत समजलेली आहे हे बघण्यासाठी तुम्हाला तिथं MCQ solve करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला पहिल्या विभागामध्ये पहिला टॉपिक जो आहे शिक्षक अभियोग्यता दिशादर्शक याचे वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. दुसऱ्या टॉपिक मध्ये तुम्हाला इथं शिक्षक अभियोग्यता निवडक आणि इम्पॉर्टंट काही क्वेश्चन दिलेले आहे, ज्याला आपण IMP मध्ये टाकूया. तिसरा जो टॉपिक आहे तुमचा शिक्षक अभियोग्यता अनुवंशिक महत्वाचे, अनुषंगिक महत्वाचे प्रश्न आहेत. ठीक आहे, ओके, तर हा विभाग पण महत्वाचा आहे. इव्हन वस्तुनिष्ठ प्रश्न सगळेच महत्वाचे असतात. जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तितका तुमचा इथं पेपर सोडवण्याचा जो स्पीड आहे तो वाढेल. आणि संकीर्ण महत्वाचे म्हणजे एकत्रितपणे काही महत्वाचे प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता हे क्वेश्चन जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करता ना तेव्हा तिथं फक्त टिक मार्क करून तुम्हाला पुढे जायचं नाहीये, तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं ईच अँड एव्हरी कॉन्सेप्ट जे आहे ते व्यवस्थित शिकायचे आहे.
जसं की तुम्हाला आता तोंडपाठ झाला असेल की कोणतीही परीक्षा तुम्ही देताय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर इथं तुम्हाला पूर्वीच्या ज्या तुमच्या परीक्षा होऊन गेलेल्या आहेत त्या परीक्षांमध्ये विचारलेले संभाव्य प्रश्न जे पुन्हा रिपीट होऊ शकतात असे पण प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. तर याचे 3 सेट तुम्हाला इथं दिलेले आहेत. पहिला सेट, दुसरा सेट, तिसरा सेट, ज्याला आपण 5, 6 आणि 7 चॅप्टर मध्ये डिवाइड केलेला आहे. तर हा सेक्शन झाला तुमचा पहिला सेक्शन. जेव्हा तुम्ही कव्हर करून येता तेव्हा तुम्ही दुसऱ्या सेक्शनकडे वळा. आधी तुम्ही दुसरा सेक्शन करताय असं करू नका, ठीक आहे. आधी तुम्ही थेरी कंप्लीट करा, त्याच्यानंतर वस्तुनिष्ठ प्रश्न घ्या आणि त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घ्या. विभाग दुसरा जो तुमचा येतो भाषिक क्षमता. मराठी आपली बोलीभाषा आहे, मातृभाषा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण ओव्हर कॉन्फिडंट राहतो, पण राहू नका. शब्दसंग्रह अवघड विचारला जातो. इथं तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अनेक शब्दांबद्दल एक शब्द, महत्वाचे शब्द, सारखे भासणारे शब्द, एका शब्दाचे अनेक अर्थ, म्हणी असतील, वाक्यप्रचार आहेत, अलंकारिक शब्द आहेत, हे सगळं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं, लक्षात घ्या. तर हा झाला फक्त शब्दसंग्रह, लक्षात येते. शब्दसंग्रह तर तुम्हाला आहेच आहे, पण सोबतच तुम्हाला व्याकरण पण आहे. व्याकरणामध्ये तुम्हाला नाम, सर्वनाम, काळ, काळाचे प्रकार, शब्द विचार असतील, प्रयोग असतील, समास आहे, विभक्ती आहे, संधी आहे, वाक्यांचे प्रकार पण आहेत, क्रियापद पण आहेत, ठीक आहे. याच्यामध्ये एक्झाम्पल घ्या, क्रियापद टॉपिक आहे. तर पूर्वी कसं होतं, तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारले जायचे, पण आता तसं नाहीये. आता तुम्हाला क्रियापदाचे प्रकार अतिशय डीप मध्ये विचारतील, क्रियापदांचे काळ विचारतील, क्रियापदांचे अर्थ पण विचारतील आणि इच अँड एव्हरी टॉपिक तुम्हाला अशाच पद्धतीने इथं डिटेलमध्ये विचारला जाऊ शकतो, ठीक आहे. वाक्य रूपांतरामध्ये तुम्हाला अर्थानुसार पडणारे, स्वरूपानुसार पडणारी वाक्य आधी शिकावी लागतील आणि त्याच्यानंतर तुम्ही वाक्य रूपांतर शिकू शकता. संधी, स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी खूप जास्त एक्झाम्पल सॉल्व्ह करावे लागतात, तेव्हा संधी हा विषय तुमचा तिथं समजून जातो. विभक्ती सोपा टॉपिक आहे, समास सोपा आहे, पण थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं जर परफेक्शन आणि क्लिअरिटी नसेल तर. प्रयोग टॉपिक आहे, मराठीतील लिंग विचार आहे, मराठीतील वचन विचार, विराम चिन्हे, लेखनातील काही सामान्य चुका आणि 22 नंबरच्या टॉपिक मध्ये तुम्हाला दिलेले आहेत. हे जे सगळे 21 नंबर पर्यंत आपण घटक कव्हर केलेले आहेत त्याच्यावरती संमिश्र महत्वाचे प्रश्न, ठीक आहे. विभाग तिसरा ऍज it is जसा मराठीचा विभाग आहे तसाच तुम्हाला इथे इंग्रजीचा विभाग दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्प्रिहेन्शन आहे, वर्ड फॉर्मेशन आहे, व्हॉइस आहे, direct indirect speech, transformation of sentences, preposition, words followed by particular preposition, tenses, clauses, synonyms, त्याच्यानंतर तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि मिक्स इम्पॉर्टंट क्वेश्चन. म्हणजे जसा तुमचा मराठीचा व्याकरणाचा भाग आहे सेम तसाच तुम्हाला इंग्रजीचा व्याकरणाचा भाग विचारला जातो. विभाग चौथा आहे गणितीय क्षमता, लक्षात घ्या. चौथा विभाग आहे गणितीय क्षमता, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक जे मॅथमॅटिक्स आहे जसं की संख्या असतील, बेरीज वजाबाकी, लसावी मसावी आहे, वर्ग वर्गमूळ आहे, अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, घातांक, पदावली, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, शेकडेवारी, हा जो सगळा भाग आहे हा सगळा भाग तुम्हाला इथं विचारला जातो. सोबतच तुम्हाला इथं भूमितीचा भाग सुद्धा विचारला जातो थोड्याफार प्रमाणामध्ये, तर तो देखील तुम्ही इथं प्रिपेअर केला पाहिजे आणि पुस्तकामध्ये तुम्हाला तो भाग सुद्धा कंप्लीट करून दिलेला आहे. हा झाला तुमचा चौथा विभाग. पाचवा विभाग येतो बुद्धिमापन चाचणी. प्रत्येक स्पर्धा परीक्षामध्ये बुद्धिमापन चाचणीशी संबंधित उदाहरणं विचारली जातातच, ज्याच्यामध्ये आकलन, वर्गीकरण, समान संबंध, क्रममालिका, तर्कानुभाव, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा याच्यावरती तुम्हाला प्रश्न पण दिलेत. प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन विचारलेले आहेत त्याचे संच सुद्धा पुस्तकामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. याच्या व्यतिरिक्त येणाऱ्या तुमच्या कोणत्याही परीक्षांसाठी सामान्य विज्ञान जर तुमच्या सिलेबसचा भाग असेल तर तुम्ही जे लुसेंटचं पुस्तक म्हणता, हिंदी आणि इंग्रजीमध्ये मिळतं, त्या लुसेंटच्या पुस्तकाचा मराठी अनुवाद केलेला आहे केसागर पब्लिकेशनने. लेखक आहेत योगेश, सॉरी अनुवाद केलेला आहे अमर मुळे सर आणि योगेश नेतनकर सरांनी, मूळ लेखक आहेत रवी भूषण सर. तर या पुस्तकाच्या बाहेर विज्ञानाचे प्रश्न जात नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जीकेचं आपलं एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 30,000 वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी होते. व्याकरणासाठी लीला गोविलकर मॅडमचं पुस्तक आहे समग्र मराठी व्याकरण. तर ह्या दर्जेदार पुस्तकांमधून तुम्ही कोणत्याही सरळ सेवा भरतीसाठी अतिशय उत्तमरित्या तयारी करू शकता. इवन गट ब ची तुम्ही परीक्षा देताय, गट क ची तुम्ही परीक्षा देताय, इवन तुम्ही राज्यसेवा पण देताय, तर या सगळ्याच परीक्षांसाठी अशी दर्जेदार नामांकित लेखकांची पुस्तकं तुम्ही नक्की वापरा. डेफिनेटली तुम्हाला या परीक्षांमध्ये यश मिळेल. कन्सिस्टन्सी आणि हार्डवर्क खूप महत्वाचं आहे. सो सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये द्या. पुस्तक परचेस करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवरती जी तुम्हाला लिंक अवेलेबल होईल त्या लिंकवरून पुस्तक परचेस करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळतील. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day.